छत्रपतींबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला कराडमध्ये विविध संघटनांच्या वतीने जोडे मारो आंदोलन कारवाई करण्याबाबत तहसीलदारांना दिले निवेदन कराडमधील विविध सामाजिक संघटनांच्या वतीने शिवछत्रपतींबद्दल तसेच महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या खलनायक राहुल सोलापूरकर यांच्यावर योग्य ती कारवाई होण्याबाबत आंदोलन करण्यात आले यावेळी विविध संघटनांच्या माध्यमातून राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून घोषणाबाजी करत आंदोलन व निषेध करण्यात आला तसेच महापुरुषांबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्यावर कारवाई होण्याबाबत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले यावेळी जावेद नायकवडी संतोष थोरवडे नितीन आवळे प्रवीण काळोके अनिल कांबळे दीपाली पुस्तके निलेश गाडे राजेंद्र लादे विशाल पुस्तके अशोक मस्के यांच्यासह विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड